नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कोणत्याही पदार्थामध्ये कोथिंबीर टाकली की चव डबलच होते. कोथिंबीर निवडली की कोथिंबीरच्या काड्या आपण फेकून देतो, पण ह्या काड्या तेवढ्याच चविष्ट आणि पौष्टिक असतात हे तुम्हाला माहिती आहे का? कोथिंबीरच्या देठामध्ये पाण्या इतकेच पोषक घटक असतात आणि ते आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. आज आपण कोथिंबीरच्या काड्यापासून मस्त झटपट होणारी आणि घरातील प्रत्येकाला आवडेल अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर बघूया. इथे दोन जोडी कोथिंबीर निवडून घेतली आहे व त्याच्या कोवळ्या काड्या अशा तोडून घेतल्या आहे. आता ह्या काड्यांना स्वच्छ धुवून घेऊया. काड्यांना स्वच्छ धुवून एका रुमालावर निथळण्यासाठी ठेवूया. कोथिंबीरच्या देठामध्ये भरपूर व्हिटॅमिन, मिनरल तसेच अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे आपले शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. कोथिंबीरच्या देठामध्ये भरपूर पोषक तत्व असतात, ज्यामुळे आपल्या डोळ्यांचे, किडनीचे, त्वचेचे आणि हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. दहा मिनिटं रुमालावर असंच निथळण्यासाठी ठेवलं होतं. आता कोथिंबीरच्या देठांना सुरीच्या मदतीने एकदम बारीक चिरून घेऊया. कोथिंबीरचे देठ ताजे आहे त्यामुळे खूप इझिली हे कट होत आहे. तर अशा प्रकारे सर्व कोथिंबीरचे देठ चिरून घेऊया. कोथिंबीरच्या देठांना कोथिंबीरपेक्षाही जास्त चव असते आणि सुगंधही असतो. याची पेस्ट करून आपण कोणत्याही पदार्थात टाकली तर मस्त अशी चव येते. कोथिंबीरच्या देठांना बारीक चिरून घेतला आहे. चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं लसण घेतलं आहे, जिरा पावडर, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, यामध्ये टाकूया बारीक चिरलेले कोथिंबीरचे देठ. तर इथे दोन बॅचमध्ये मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत आपण. तर इथे थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, हिरवी मिरची व लसण टाकूया, पाव चमचा मीठ टाकलं आहे, जिरा पावडर टाकूया पाव चमचा. मिक्सरचं झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, हे जाडसर राहत आहे. अशा प्रकारे एकदा मिक्स करून थोडंसं पाणी टाकूया. मिक्सरचं झाकण लावून पुन्हा एकदा बारीक फिरवून घेऊया. आता एकदा फिरवून घेतलं आहे, झाकण उघडलं आहे, एकदम बारीक अशी पेस्ट तयार आहे. एका बाउलमध्ये याला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा कलर किती मस्त हिरवागार आला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेले कोथिंबीरचे देठ व कोथिंबीर टाकली आहे, त्याचप्रमाणे लसण व हिरवी मिरची टाकली आहे, जिरा पावडर व मीठ टाकूया चवीनुसार. मिक्सरचं झाकण लावून पुन्हा एकदा फिरवून घेऊया. थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट बनवून घेऊया. तर इथे टोटल एक चमचा जिरा पावडर ॲड केली आहे दोन्ही बॅचमध्ये मिळून.
तर इथे कोथिंबीरच्या देठांची मस्त हिरवीगार अशी पेस्ट तयार आहे. ह्या पेस्टला आपण परतून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण घेणार आहोत मोहरी, हिंग, तेल. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली आहे, यामध्ये टाकूया थोडंसं हिंग. लगेच टाकणार आहोत कोथिंबीरच्या देठांची पेस्ट. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे व याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. परतल्यामुळे मस्त अशी चव येते याला. आता तुम्हाला कळालंच असेल, मी इथे कोथिंबीरच्या देठांची मस्त अशी चटणी बनवत आहे, जी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, मस्त लागते. कोथिंबीरच्या देठाची चटणी तुम्ही चपाती, पराठा, खिचडी, डाळ भात, भाकरी, कचोरी, समोसा कशासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागते. आता याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेतलं आहे, मस्त असं वास सुटला आहे. तरी ते गॅस बंद करूया व याला खाली उतरून घेऊया. ही चटणी थंड झाली की एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून किंवा काचेच्या बरणीत भरून तुम्ही फ्रीजमध्ये सात ते आठ दिवस स्टोअर करू शकता. ही चटणी तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये टाकू शकता, ज्यामुळे भाजीची चव अजून वाढेल. तर आज आपण कोथिंबीरच्या देठापासून मस्त अशी कोथिंबीरची देठांची चटणी बनवली आहे. मला गॅरंटी आहे घरातील प्रत्येकाला ही नक्की आवडेल, तुम्ही ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.